नमस्कार. बघा, काही काही वेळेस आपल्याला असं वाटतं की अरे, आपण ज्या वेळेस काही देवधर्माचं करत नव्हतो त्यावेळेस आपलं खूप चांगलं चाललं होतं आणि आपण कुठं देवाच्या मार्गावर चालायला लागलो तर आपल्याला खूप त्रास व्हायला लागला. त्रास व्हायला लागला म्हणजे आपल्याला लोक नावं ठेवतात, आपली निंदा करतात, आपल्यावर हसतात, हां, आपल्याला काहीतरी घालून पाडून बोलायचं किंवा आपली कोणी मदत करत नाही, टाळाटाळ करतं आपल्याशी बोलण्याचं, कोणी टाळ आपल्याबरोबर राहण्याचं टाळाटाळ करतं, पाठीमागं आपली चर्चा करतात. म्हणजे बरेच असे काही वाईट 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 आपल्या जीवनामध्ये प्रसंग येतात की भरपूर वाईट प्रसंग येतात ज्यावेळेस आपण देवाच्या मार्गावर चालतो त्यावेळेस. हां, भरपूर असं सगळं सर्वांनाच होतं तसं. आत्ता जेवढे पण देवाच्या मार्गावर उभा आहेत आणि जेवढे पण तुम्ही साधू संत पाहिलेले आहेत, देवपूजा करणारे पुढं गेलेले खूप श्रीमंत लोक तुम्ही जेवढे पण पाहिलेले आहेत ना, सर्वांशी हेच झालेलं आहे पहिल्यांदा. सर्वांना जेव्हा माणूस देवाच्या मार्गावर लागतो तेव्हा त्याला जीवनामध्ये खूप अडीअडचणींना समोर जावं लागतं. हां, पण ते समोर जाणं म्हणजे घाबरून देवाचं पूजा अर्चा बंद करणे हा मार्ग त्याचा नाही आहे. ते आपल्याला अडीअडचणी जाणीवपूर्वक येत असतात या कारणाने की देवाला आपल्याला सक्षम करायचं असतं, हां, आपल्याला चांगल्या मार्गावर त्याला न्यायचं असतं. त्यामुळं तो आपल्या भक्ताला भक्कम करत असतो, त्याची परीक्षा घेत असतो. त्या परीक्षेला आपण हरायचं नाही, डगमगायचं नाही. कोणी आपल्याला कितीही वाईट बोललं तरी आपण त्याला वाईट कधी बोलायचं नाही, कारण ते वाईट आपण कधीतरी बोललेलं असतो, त्यामुळं ते वाईट दिवस आपल्याला आलेले असतात. आणि याच्या पुढं आपल्याला वाईट काय नको आहे, त्यामुळं आपण कोणाला वाईट बोलायचं नाही, वाईट कोणाशी वागायचं नाही. राहिलं आता देव आपलं कधी चांगलं करणार? मग देव तुम्हाला हळूहळू ज्या वेळेस तुम्हाला ह्या अशा अडचणी येत जातात ना, कोणी तुमची मदत करत नाही, तुम्हाला कोणी रिस्पॉन्स देत नाही, तुम्हाला खूपच जीवनामध्ये अडीअडचणी येतात, खूपच अडीअडचणी यायला लागले की असं समजायचं की आपण कुठंतरी चांगल्या मार्गावर चाललेलो आहे, देव आपली परीक्षा घेतोय. त्यावेळेस तुम्ही खंबीरपणे उभा राहा की त्यावेळेस खूप अडीअडचणी येतात, त्यावेळेस देव तुमच्या पाठीशी उभा असतो, ते तुमचं दुःख सगळं बघत असतो देव काय, हां, आणि ते तुम्हाला सुख पुढं चालवून देणार असतो, त्यामुळे ते दुःख तुम्हाला आलेलं असतं. तर तुम्ही दुःखाला घाबरायचं नाही, डगमगायचं नाही, अजिबात भियायचं नाही. तुम्ही हळूहळू, माणसाला वाटतं खूप वाईट वाटतं दुःखाचं, पण आता त्याला काय पर्याय नसतो. बघा, जे दे कर्माने आपल्याला दिलेलं असतं ते आपल्याला सगळं स्वीकारावं लागतं. आपल्या कर्माचे फळं आपणच भोगून पुढं चालावं लागतं. हां, आणि ते आपण आपल्या कर्माचे फळं पु चा भोगून पुढं गेलेलं खूप चांगलं होतं. पण पुढं गेल्याच्या नंतरने चांगलं होणार असतं म्हणून आता आपल्याला ती फेड आलेली असते. फेड न म्हणता आपल्याला शिकवण म्हणायची, ते फेड म्हणायचं नाही. की आपण असं म्हणायचं की देवाने आपल्याला चांगलं काहीतरी शिकवायला लागलंय, चांगलं काहीतरी मार्ग द्यायला लागलाय आणि त्या मार्गावर आपण पुढं चालायचं. सुख आपली तिथं वाट बघत बसलेलं असतं. बघा, जेवढे पण प्रतिष्ठित माणसं पुढं गेलेले आहेत ना, तेवढं सगळं दुःखामधनंच गेलेले आहेत. आपोआप वरून आभाळात पडले आणि सुखांमध्येच हे आहे. जे जे सुख जन्मताच घेतात त्यांचं गेल्या जन्मीचं काहीतरी पुण्य असते, त्यामुळं ते घेत असतात. त्याच्यानंतर त्यांनाही जीवनामध्ये प्रत्येकाला दुःख हे आहे. हे नियतीचा फेरा आहे. सुख आहे तर दुःख आहे, दुःख आहे तर सुख आहे. सुखाशिवाय दुःखाला मार्ग नाही आणि दुःखाशिवाय सुखाला मार्ग नाही. त्यामुळं दुःख आले तर घाबरायचं नाही, खच्ची व्हायचं नाही. सुख पुढं तुमची वाट बघत असते. हां, आनंदाने दुःखाला समोर जावं, त्याचं म चांगलं दुःखाला समोर जा धीटपणे, एकदम खंबीरपणे, आनंदाने. आपले कर्म वाईट आहेत असं म्हणायचं नाही. आपण काय म्हणायचं की देव आपल्याला शिकवण्यासाठी आपल्या पाठीशी उभा आहे. काहीतरी चांगल्या गोष्टी तो आपल्याला शिकवतोय, त्यामुळं आपल्याला दुःख येत आहे असं म्हणायचं आणि हसत हसत पुढं जायचं. तुम्हाला सुख तुमच्या दारामध्ये उभा आहे. देव काय एवढा निष्ठुर नाही आहे की तुम्हाला दुःख देऊनच गप्प बसेल. त्याने सुखही लिहिलेलं आहे आणि ते तुम्हाला उद्या मिळणारच आहे. हां, त्यामुळं दुःखी व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही. आपल्या कष्टाला देव मानायचं आणि पुढं चालत राहायचं. देव तुमचं सगळं चांगलं करत राहते. नमस्कार.